नमस्कार मित्रांनो, आज आपण विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक असणाऱ्या विश्वविख्यात व्यक्तिमत्वांच्या दिलेल्या संदेशावर चर्चा करणार आहोत. यशस्वी होण्यासाठी प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळवण्यासाठी ही माहिती नक्कीच उपयुक्त ठरेल. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण लाभदायक असे दहा सुविचार पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओस. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. नंबर वन, मित्रांनो, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती इलॉन मस्क यांनी दिलेला हा सुविचार आहे. I think it's possible for ordinary people to choose to be extraordinary. म्हणजे ते म्हणतात की मी असे मानतो की सामान्य लोकही असामान्य बनण्याचा निर्णय घेऊ शकतात. विशेष बनण्यासाठी असामान्य परिस्थितीची गरज नसते. आपल्या निवडी आणि प्रयत्नामुळे आपण असाधारण गोष्टी साध्य करू शकतो. नंबर टू, मित्रांनो, लाईट बल्बचा शोध लावणारे विश्वविख्यात वैज्ञानिक थॉमस एडिसन यांचा हा सुविचार आहे. Genius is ten percent inspiration, ninety percent perspiration. Edison यांच्या म्हणण्यानुसार प्रतिभा ही दहा टक्के प्रेरणा आणि नव्वद टक्के कठोर परिश्रम असते. म्हणजेच एखादी बुद्धिमत्तापूर्ण गोष्ट जन्माला येण्यासाठी थोडीशी स्फूर्ती लागते, पण त्यासोबत यशस्वी होण्यासाठी अतोनात परिश्रम घेणे आवश्यक असते. एखाद्या कल्पनाशक्तीपूर्ण गोष्टीची निर्मिती करण्यासाठी थोडीशी प्रेरणा तर लागतेच, पण त्यापेक्षा कितीतरी जास्त मेहनत आणि घाम गाळणे गरजेचे असते. नंबर थ्री, मित्रांनो, भारताचे सर्वात लोकप्रिय वैज्ञानिक doctor A P J Abdul Kalam यांनी दिलेला हा सुविचार आहे. Be active, take on responsibility, work for the things you believe in. If you do not, you are surrendering your fate to others. म्हणजे कलाम साहेब म्हणतात की सक्रिय राहा, जबाबदारी घ्या, तुम्ही ज्या गोष्टींवर विश्वास ठेवता त्या गोष्टींसाठी काम करा. जर तुम्ही तसे करत नसाल तर तुम्ही तुमचे नशीब इतरांच्या हाती सोपवत आहात. आपण आळशी वृत्ती सोडून सक्रिय व्हावे आणि आपल्याला जे योग्य वाटते त्यासाठी प्रयत्न करावे. इतरांच्या मागे लागण्यापेक्षा स्वतःच्या जिद्दीने यश मिळवावे. नंबर फोर, मित्रांनो, अमेरिकेचे एकेकाळचे सर्वात लोकप्रिय राष्ट्रपती अब्राहम लिंकन यांचा हा विचार आहे. The best way to predict your future is to create it. तुमचे भविष्य कसे असेल याचा अंदाज बांधण्यापेक्षा ते घडवून आणणे हाच सर्वोत्तम मार्ग आहे. मित्रांनो, तुमचे भविष्य तुमच्याच हातात असते. ते कशा प्रकारचे असेल याचा अंदाज बांधण्यापेक्षा ते स्वतः घडवून आणणे कधीही चांगले. त्यामुळे भविष्याची रचना करण्याची ताकद, शक्ती ही तुमच्या हातात आहे याची आठवण स्वतःला करून देत जा. नंबर फाईव्ह, जगातील सर्वात लोकप्रिय वैज्ञानिक अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा हा सुविचार. Learn from yesterday, live for today, hope for tomorrow. आईन्स्टाईनच्या म्हणण्यानुसार कालच्या चुकांमधून शिका, आजच्या क्षणाचा आनंद घ्या, येत्या उद्याची आशा बाळगा. या सुविचारामध्ये एक आशावादी संदेश लपलेला आहे. आपणास हा संदेश जितका सोपा वाटत आहे तितकाच तो शक्तिशाली आहे.
नंबर सिक्स, हा सुविचार देखील अल्बर्ट आईन्स्टाईन यांचाच आहे. ते म्हणतात की a person who never made a mistake never tried anything new. म्हणजे ज्या व्यक्तीने कधीही चूक केली नाही त्याने कधीही नवीन करण्याचा प्रयत्न केला नाही. मित्रांनो, चुका करणे ठीक आहे, पण आपणास आपली चूक मान्य करता आली पाहिजे आणि चूक जर आपणास एकदा समजली तर आपण त्यावर पुन्हा प्रयत्न केले पाहिजे, म्हणजे त्यातून एक आपण यशस्वी व्यक्ती बनू शकाल. नंबर सेवन, मित्रांनो, बौद्ध धर्माचे संस्थापक भगवान गौतम बुद्ध यांचा अत्यंत महत्त्वाचा हा सुविचार आहे. The mind is everything, what we think we become. Gautam बुद्धांनी सांगितले आहे की मन सर्व काही आहे. आपण ज्याचा विचार करतो त्याच प्रकारचे व्यक्ती आपण बनतो. याचा अर्थ असा आहे की आपले विचार आपल्या कृती आणि अनुभवांना आकार देतात. सकारात्मक विचारांमुळे सकारात्मक आयुष्य घडते, तर नकारात्मक विचारांमुळे नकारात्मक आयुष्य घडते. Number eight, the man who does not read books has no advantage over the one who cannot read them. हा सुविचार मार्क ट्वेन यांचा आहे. मार्क ट्वेन म्हणतात की पुस्तके ज्ञान आणि अनुभव देऊ शकतात जे वाचन न करणाऱ्या व्यक्तीला मिळत नाही. अशा प्रकारे वाचन न करणे म्हणजे स्वतःला माहिती आणि प्रगतीपासून दूर ठेवणेच होय. हे प्रेरणादायी कोट तुम्हाला आठवण करून देऊ शकते, शिक्षण हा एक विशेषाधिकार आहे. नंबर नाईन, मित्रांनो, मिकी माऊसचे निर्माते वॉल्ट डिझनी यांचा सुविचार, the way to get started is to quit talking and begin doing. याचा अर्थ असा आहे की फक्त स्वप्नांबद्दल बोलत राहण्यापेक्षा प्रत्यक्षात काहीतरी करून दाखवणे अधिक चांगले. यशस्वी होण्यासाठी आपल्याला केवळ विचार करणे आणि योजना आखणे पुरेसे नाही, खरे तर कृती करणेच यशस्वीतेची गुरुकिल्ली आहे. म्हणून स्वप्नावर बोलण्यापेक्षा कृती करा आणि यशस्वी व्हा. मित्रांनो, शेवटचा आणि दहावा सुविचार. हा सुविचार आपल्या भारतभूमीत जन्मलेले स्वामी विवेकानंद यांचा. Arise, awake and stop not until the goal is reached. Swami Vivekananda म्हणतात, उठा, जागृत व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका. याचा अर्थ असा आहे की आपल्या आळसातून जागे व्हा आणि स्वप्नांसाठी स्वतःला झोकून द्या. संपूर्ण झुंज दिल्याशिवाय यश मिळत नाही, म्हणून ध्येय गाठेपर्यंत प्रयत्न करत राहा. तर मित्रांनो, हे होते विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाचे दहा सुविचार. जर तुम्ही विद्यार्थी मित्र असाल तर मला कमेंट्समध्ये हे सांगण्यास विसरू नका की तुम्हाला यामधील कोणत्या व्यक्तिमत्वाचा सुविचार हा सर्वात जास्त आवडला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. या सुविचारांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. लाईक, शेअर आणि महत्त्वाचे सबस्क्राईब करण्यास विसरू नका, आठवणीने करा. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.